विस्कळीत पाणी पुरवठ्यावरून बसपा आणि एमआयएमच्या वतीनं पालिका आयुक्तांना निवेदन देण्यात आलं. पाणी प्रश्न त्वरित मार्गी लावण्याची मागणी नगरसेवकांनी केली आहे.
विस्कळीत पाणी पुरवठा सुरळीत करावा अशी मागणी बसपा आणि MIM तर्फे पालिका आयुक्तांकडे करण्यात आली. बसपाचे गटनेते आनंद चंदन शिवे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं पालिका आयुक्त दीपक तावरे यांची भेट घेतली. प्रतिक्रिया व्यक्त करताना नगरसेवक चंदन शिवे यांनी पाणी प्रश्न त्वरित मार्गी लावणं अत्यावश्यक असल्याचं सांगितलं.
प्रमुख तौफिकभाई आणि मी पूर्ण सोलापूर शहरामध्ये ज्या पद्धतीनं पाण्याचा तुटवडा आहे, मा सध्या लोकसभेच्या निवडणुका चालू असताना सोलापूर शहरामध्ये भारतीय जनता पार्टी ज्या पद्धतीनं निवडणूक लढवत आहे, ज्या निवडणुकीच्या काळामध्ये जे पूर्वीच्या निवडणुकीच्या वेळी या शहराला दररोज पाणी देऊ आणि मुबलक पाणी देऊ म्हणून लोकसभेची, विधानसभेची आणि महापालिकेची निवडणूक जिंकली. दुसरी निवडणूक आली, सोलापूर शहरातल्या लोकांनी ह्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. तुम्ही तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सर्व सोलापूरकरांना मी विनंती करतो की फसव्या लोकांना, जे विकासाच्या नावाखाली वेगळ्या पद्धतीचं राजकारण करणाऱ्या या फसवे भारतीय जनता पार्टीला यांना जागा दाखवण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे.
दरम्यान एमआयएमचे नगरसेवक तथा शहराध्यक्ष आणि जिल्हा प्रभारी तौफिक शेख यांनी नागरिकांच्या वतीनं पाणी प्रश्नासंदर्भात चर्चा केली. नियोजनशून्य कारभारामुळे दुर्दैवी वेळ ओढावल्याचं मनोगत त्यांनी व्यक्त केलं.
सोलापुर शहर में महानगरपालिका के माध्यम से हर एरिया में, हर प्रभाग में, वार्ड में पहले चार पाँच दिन में एक बार पानी आता था. आज ये दो तीन बार हुआ, दो तीन टप्पे हुए ऐसे कि आज सात दिन हुआ वार्ड में पानी नहीं है. सब नागरिक के जो लेडीज़ लोग के बार बार फोन आ रहे हैं कि पानी अभी तक क्यों नहीं आया, और टैंकर बोले तो टैंकर भी नहीं मिल रही. तो अभी इनका जो है मान ये प्रशासन का हो चाहे पदाधिकारी का हो, इनका नियोजन बिल्कुल नहीं है महानगर पालिका के अंदर. जो नागरिक सोलापुर शहर में रहते हैं, महानगर पालिका को टैक्स भरते हैं, उस टैक्स के रूप के अंदर उन्हें सुख सुविधा सहूलत मिलने होना, पानी, दीवाबत्ती, रास्ता, लाइट, जो भी मसले रहेंगे, ड्रेनेज का मसला. लेकिन पानी का जो है अहम मसला है. अगर पानी नहीं है, अगर पानी वक्त पर नहीं मिलेगा तो नागरिक जिएंगे कैसा? ये मैं पानी वक्त पर नहीं मिलने से मैं यहाँ के प्रशासन का और पदाधिकारी का जाहिर निषेध करता हूँ.
शहरामध्ये काही भागात सध्या पाच दिवसाआड तर अनेक परिसरामध्ये सहा ते सात दिवसांनी पाणी येत आहे. पाणी पुरवठ्याचं बिघडलेलं वेळापत्रक सुरळीत होण्यास किमान पंधरा दिवसांचा कालावधी लागण्याची शक्यता वर्तवण्यात आली.